डोळे उघडायचंय आणि आता मी जे काही सांग सांगतो ते शांत चित्तानं फक्त ऐकायचंय. एकही शब्द कोणी बोलायचं नाही. पोरांनो लक्षात ठेवा, मी तुम्हाला तुमच्या आईला मूर्तीच्या रूपात बघायला सांगितलं. सर्वांना तुमची आई मूर्तीच्या रूपात दिसली तुम्हाला? याचं कारण मी तुम्हाला सांगतो. आता मी जे तुम्हाला सांगणार आहे लक्षात ठेवा पोरांनो, आता मी जे तुम्हाला सांगणार आहे हे जर तुम्ही ऐकलं तुम्ही आयुष्यभर हसणार आहे. आता मी जे तुम्हाला सांगणार आहे हे जर तुम्ही ऐकलं तुम्ही आयुष्यभर हसणार आहे. नाही ऐकलं तर शंभर टक्के तुम्ही एका जाळ्यामध्ये फसणार आहे. जाळं तुम्ही म्हणणार कशाचं, माशाचं की कोळ्याचं? लक्ष देऊन ऐका पोरांनो, खास तुमच्यासाठी सांगतोय. इथून पुढे बाहेर पडचाल आयुष्यामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये कधी अपयश येईल, कमी मार्क पडतील, आयुष्यामध्ये दुःख येईल. तुम्हाला एक सल्ला सांगितला जाईल, एखाद्या मंदिरामध्ये जावा, एखाद्या देवऋषाकडे जावा, एखाद्या याच्याकडे जावा, एखादा कोणतरी जादूटोणा करणाऱ्याकडे जावा, एखाद्या ज्योतिषाकडे जावा हात दाखवण्यासाठी. म्हणून तुम्हाला मी सांगतोय, आता जर तुम्ही माझं ऐकलं शंभर टक्के आयुष्यभर हसणार आहे, नाही ऐकलं शंभर टक्के जाळ्यात फसणार आहे. कोणतं जाळं, माशाचं की कोळ्याचं? लक्षात ठेवा, एक जाळं अंधश्रद्धेच्या धाग्यानं विणलेलं, देवाच्या नावानं बनलेलं. करायचं जर तुम्हाला फसून या जाळ्यामध्ये घालवायचं नसेल आपलं जीवन व्यर्थ, तर समजून घ्या देव सम देव शब्दाचा खराखुरा अर्थ. देव म्हणजे काय पोरांनो तुम्हाला सांगतो, देव म्हणजे देणारा, घेणं त्याला जमत नाही. देव म्हणजे देणारा, देव फक्त देत असतो, लक्षात ठेवा. देव म्हणजे देणारा, घेणं त्याला जमत नाही. निर्मळ मनात वास त्याचा, तो पापी मनात कधी रमत नाही. अंडी बोकड कोंबड, अंडी कोंबड बोकड दामट देव कधी मागत नाही. अरे मनामध्ये पाप ठेवून किती जरी मंदिराची घंटा वाजवली, देव कधी जागत नाही. देव पालखीत आहे, देव मूर्तीत आहे, देव मंदिरात आहे, हा आपला खोटा भास आहे. साधू संतांनी विचारवंतांनी सांगितलंय देवाचा खरा कुठं वास आहे. आता देव कुठं आहे पोरांनो दोन मिनिटात तुम्हाला मी सांगणार आहे. म्हणजे आयुष्यात तुम्ही कुठल्या जाळ्यात फसणार नाही, लक्षात ठेवा. देव तुमच्या ध्यानात आहे, देव तुमच्या मनात आहे, देव कणा कणात आहे, लक्षात ठेवा. देव तुमच्या ध्यानात आहे, देव तुमच्या मनात आहे, देव कणा कणात आहे, देव तुमच्या श्वासात आहे, देव तुमच्या ध्यासात आहे, देव नसा नसात आहे. मग हा श्वासातला देव, ध्यासातला देव, नसा नसातला देव आपल्याला दिसणार का? देवाच्या नावानं मांडलेल्या बाजारामध्ये आपण पुन्हा पुन्हा फसणार का? आपण फसणार आहे, कारण हे जे देव आहेत आपल्याला कधी दिसलेले नाहीत. म्हणून तुम्हाला सांगणार आहे, दोन देव डोळ्यानं दिसणारे, तुमच्या दुःखामध्ये रडणारे, सुखामध्ये हसणारे. आज तुम्हाला सांगणार आहे दोन देव जे तुमच्या दुःखामध्ये रडणारे, सुखामध्ये हसणारे, डोळ्यानं तुम्हाला दिसणारे. लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्याची गाडी कुठं अडणार नाही, तुम्हाला आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. मंदिराच्या पायऱ्या झिजवू नका, कुणापुढं हात पसरू नका. पहिला देव तुमचे आई वडील आणि दुसरा देव तुमचे शिक्षक. या दोघांना फक्त कधी विसरू नका, या दोघांना कधी विसरू नका.
तुम्ही कपिल शर्मा शो कोण बघता? कपिल शर्मा शो इथं कोण बघतं का? कपिल शर्मा शो मध्ये त्याच्यासोबत कोण असतं? हा, पण त्याची आई प्रत्येक शो मध्ये असते का? बघा पोरांनो, मी अखंड महाराष्ट्र फिरलो, सर्व सक्सेस माणसाची यादी काढली, त्यांना भेटलो. कपिल शर्मा शो गेले दहा ते पंधरा वर्ष टॉपला आहे. तो प्रत्येक शो मध्ये आपल्या आईला घेऊन जातो. शाहरुख खान सांगतो, माझ्या आईनं देवाला मागितलं म्हणून मी इथं आहे. बाबासाहेब आंबेडकरांची आई लहानपणी त्यांना साहेब म्हणत होती. काय म्हणत होती? त्यांनी मुलांना लहानपणापासून सांगितलं तुला साहेब व्हायचं आहे. एवढंच नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुन्हा एकदा इतिहास चाळून बघा. आपण इतिहास फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम बघितला, त्यांची मातृभक्ती बघा. ज्या ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज कोणत्या मोहिमेवरती गेले, प्रत्येक वेळी आपल्या आईच्या चरणावरती माथा टेकून गेलेत. मग त्या औरंगजेबाच्या भेटीला जायचं असू द्या किंवा इकडे प्रतापगडावरती जायचं असू द्या, लक्षात ठेवा, आई जिजाऊच्या संस्कारामध्ये छत्रपती शिवाजी महाराज वाढले म्हणून मोगलाशी नडले, दुष्टांना मातीत गाडले, अफजल खानाला प्रतापगडावरती फाडले, कारण त्यांना माहित होतं. लक्षात ठेवा, आईच्या आशीर्वादाशिवाय मातानो, तुमच्या आशीर्वादाशिवाय जगामध्ये कुणी चमत्कार घडवू शकत नाही. कोऱ्या कोऱ्या कागदावरची रेषा लिहून घ्या, आईच्या आशीर्वादाशिवाय कुणी चमत्कार घडवू शकत नाही. आईनं जर तुमच्यासाठी निसर्गाकडे काही मागितलं, देव सुद्धा ते देण्यापासून अडवू शकत नाही, देव सुद्धा ते देण्यापासून अडवत नाही.